नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की आपल्या यूट्यूब चॅनलवर पाचशे सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला आहे. हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मित्रांनो शक्य झालं आहे. तुमची अशीच साथ कायम माझ्या पाठीशी राहू द्या आणि आपण पुढचेही टप्पे पार करत जाऊ, म्हणजे हजार, दोन हजार आणि पाच हजार. तर लवकरात लवकर आपले हे पूर्ण टप्पे पार करायचेत. त्याकरता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही असाच पाठिंबा तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही देत राहा आणि तुमचा असाच आशीर्वाद माझ्या मागं राहू द्या. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर पाचशे Subscriber पूर्ण झाले, त्याकरता आम्ही मित्रांनी एक छोटीशी पार्टी ठेवली मी, ती तुम्ही बघा तुम्हाला कशी वाटते. तर मित्रांनो, ही एक पार्टी नव्हती, तर गरजू लोकांकरता आमच्या मित्रमंडळींकडून आणि माझ्याकडून एक छोटीशी एक मदत होती. तर अशीच मदत आपण नेहमी आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून गरजू लोकांना आपण करत राहणार आहे. तर त्याकरता मित्रांनो, तुमचं एक लाईक, एक शेअर आणि एक कमेंट आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा, हे खूप गरजेचं आहे, कारण की याच्यापुढे आपण अशीच आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून लोकांना मदत करणार आहे. तुमची अशी साथ माझ्या मागं कायम राहू द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलची फॅमिली लवकरात लवकर खूप मोठी होऊ द्या. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन गड किल्ल्यांची आणि ट्रॅकिंगची व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.